म्हणजे खूप मिसकन्सेप्शन आहेत प्रेमाबद्दल. कसं पटकन I love you म्हणून टाकायचं आणि जिथे चान्स मिळेल तिथे समोरच्याला हर्ट करायचं, it doesn't make sense. It प्रेमाचा खरा अर्थ काय आहे? त्या व्यक्तीबद्दल मनापासून रिस्पेक्ट असणे, त्या व्यक्तीबद्दल नेक्स्ट लेवलची आपुलकी असणे. म्हणजे यार त्याला मी दुःखात नाही बघू शकत बस. आपल्याला एखाद्याबद्दल आपुलकी, आत्मीयता असते तेव्हाच आपण असं म्हणतो ना की त्याच्या डोळ्यात पाणी आल्यावर आपल्या डोळ्यात पाणी येतं. ते मोस्टली आपल्या आईवडिलांसोबत आपल्याला ती फिलिंग असते. त्या व्यक्तीच्या चांगल्याशिवाय आपल्याला काही सु न सुचणे, आपल्या स्वतःच्या सेल्फिश नीड्सच्या वर त्या व्यक्तीला ठेवणे, याला खरं प्रेम म्हणतात. आजकाल ते राहिलंच नाही आहे. फक्त टेम्पररी अटॅचमेंट्सवर खूप हुकटप आहेत आजकालची पोरं पोरी. त्यांना असं वाटतं ना की मला या व्यक्तीबद्दल अट्रॅक्शन आहे म्हणजे माझं प्रेम आहे. असं नसतं. अट्रॅक्शनला एक एक्सपायरी डेट असते. तर सर्टन पिरियडनंतर अट्रॅक्शन निघून जातं. एक्झाम्पल घ्यायचं झालं तर फोन घे. आपल्याला एखादा फोन, एखादं घड्याळ खूप जास्त हवं असतं, आपल्याकडे ते नसताना जेव्हा आपण घेऊन टाकतो, नवीन मोबाईल घेतल्यानंतर आपण आठच दिवस फक्त त्या मोबाईलमध्ये नाही का बोटं करत असतो. पहिले आठ दिवस असं हळूच ठेवणे, हळूच उचलणे, हळूच अनलॉक करणे, स्क्रीन गार्ड लाव, कवर लाव. पण आठ पंधरा दिवसानंतर काय होतं, असलाच फेकतोय दुरून बेडवर. अट्रॅक्शन पण तसंच आहे. एका पिरियडनंतर अट्रॅक्शन ना संपून जातं किंवा कमी होतं ते. त्यानंतर उरतं फक्त रिस्पेक्ट. जर तुमच्या मनात त्या व्यक्तीबद्दल रिस्पेक्ट आहे ना, तर ते अट्रॅक्शन आणि ते प्रेम जे आहे, जी फिलिंग आहे, ती कुठंच जाणार नाही. सगळ्यात मेजर आणि सगळ्यात प्रायमरी कंपोनंट हा रिस्पेक्ट असतो कुठल्याही रिलेशनशिपमध्ये.